Satark Police Times News.
Bodhgaya Mahavihar बौद्धांच्या ताब्यात द्यावा, पनवेलमधून मागणी. पनवेल तालुक्यातील बौद्ध समाज आणि आंबेडकरी अनुयायांनी बोधगया महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात देण्याची जोरदार मागणी केली आहे. बोधगया महाविहार मुक्ती आंदोलन तालुका पनवेल यांच्या वतीने सरकारला निवेदन देण्यात आले असून सद्यस्थितीत ब्राह्मण महंत व पुजारींनी महाविहारावर अनधिकृतपणे ताबा मिळवला असून तेथे ब्राह्मणी कर्मकांड केले जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. बौद्ध समाजाच्या प्रमुख मागण्या: बौद्ध temple act B T A C T एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करावा. बोधगया महाविहार संपूर्णपणे बौद्धांच्या ताब्यात द्यावा. महंत पुजारी हटून ब्राह्मणी कर्मकांड कायमस्वरूपी थांबवावे. बौद्ध समाजाच्या या मागण्यांकडे सरकारने गांभीर्याने लक्ष द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा देण्यात आला आहे. बातमीसाठी रुपेश राजे, कायम रिपोर्टर, Satark Police Times.
तर तथागतांचा, भगवान गौतम बुद्धांचा जो मार्ग आहे तोच मार्ग शांततेचा आहे. आजचा जो आंदोलन आम्ही तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने उप आयोजन केलेला तो बुद्धगया येथील महाविहार मुक्ती आंदोलन होता. जर गौतम बुद्धांचा महाविहार मुक्ती आंदोलन असेल तर तथागतांच्या पाया पायावरती त्यांच्या चरणावरती विलीन होऊन तो आंदोलन व्हायला पाहिजे. आणि म्हणून पनवेल तालुक्यातल्या तमाम बौद्ध बांधवांच्या वतीने हा शांतीचा मोर्चा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढलेला, कारण गौतम बुद्धांनीच आम्हाला शांतीचा मार्ग दिलेला आहे. आणि जर मुक बुद्धगया महाविहार जर आंदोलन मुक्त करायचं असेल तर तो शांतीच्या मार्गाने व्हावा. गौतम गौतम बुद्धांनी जो बौद्ध धम्म दिलेला आहे त्या बौद्ध धम्माचा पूर्ण आचरण करून हा आम्ही आंदोलन केलेला आहे.